राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या शेतविषयक आजच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करणार आहोत. त्यामधील पहिली महत्त्वाची बातमी आहे, विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना दोषी कृषी मंत्र्यांबद्दल भूमिका स्पष्ट करा. अधिवेशनामध्ये सरकार विरोधात विरोधक झाले आक्रमक. देवेंद्र फडणवीस हे राजीनामा घेणार का? ग्रामीण भागात लग्न जुळेनात, शेती असूनही होकार मिळेना. ग्रामीण भागात सिबिलची भर, हुंडा नको पण मुलगी द्या अशी तरुणांची मागणी. आजी माजी कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्यावरून टोलवाटोलवी, निकालानंतर राज्यपाल निर्णय घेतील, मुख्यमंत्र्यांची सभागृहात मागणी. धनंजय मुंडेंचा राजीनामा येण्याची शक्यता. संत्रा प्रक्रिया उद्योगाला आठ वर्षानंतर मिळाला मुहूर्त. नऊ मार्च पासून हा संत्रा उद्योग प्रक्रिया सुरू होणार. द्राक्षाच्या आगाराला टंचाईच्या झळा. जालना जिल्ह्यातील बागांना टँकरने पाणी देण्याची वेळ. बागा वाचवायच्या तर टँकरने पाणी देण्याशिवाय पर्याय नाही, बागायतदारांचं ठाम मत. शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करणार, राज्यपालांच्या अभिभाषणात निर्धार. शहाऐंशी हजार कोटींचा खर्च. समांतर मार्ग असला शक्तीपीठ कशाला पाहिजे? राज्यात नव्या उन्हाळ कांद्याची आवक वाढली. यंदा समाधानकारक पाऊस पडल्यामुळे ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या सप्ताहापासून राज्यात आगाप रब्बी उन्हाळ कांद्याच्या ठिकाणी लागवडी सुरू झालेल्या दिसत आहेत. कळमना बाजारात तमिळनाडूतील कैरी साडेचार हजार रुपये क्विंटलवर. गावरान कैऱ्याचा हंगाम वातावरणामुळे लांबणीवर पडलेला असताना आता तमिळनाडूतील कैऱ्यांना चांगला दर मिळत आहे. कृषी महाविद्यालयात सहा मार्चपासून आधुनिक शेती प्रदर्शन. महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर महानंद माने यांची माहिती. या कृषी महाविद्यालयात शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असं आवाहन केलं. राज्यात एक एप्रिलपासून ई व्हेकल योजना लागू. सर्वांना विश्वासात घेऊनच शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करणार, शेतकऱ्यांची गाराणी सुद्धा ऐकणार, राज्यपालांची माहिती. लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांची महत्त्वाची गुड न्यूज, आनंददायक बातमी. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर आठ मार्चला दोन्ही महिन्यांचे हप्ते अकाउंटमध्ये येणार.
ग्रामीण भागात घरे, कृषी पंप, वीज दर सवलतीला प्राधान्य. सहा हजार चारशे शहाऐंशी कोटींच्या पुरवण्या मागण्या सादर. चार साखर कारखान्यांना मार्जिन मनी लोनसाठी दोनशे शहाण्णव कोटींची तरतूद. तुमची वीज तीन रुपयाने विका आणि सतरा रुपये दराने विकत घ्या. सौर ऊर्जा ग्राहकांच्या जखमेवर मीठ चोळलं. दर निश्चितीमधील ही जाचक अट आहे. दोन हजार तेवीसच्या फायनलचा बदला घेण्याची भारताला आज संधी. चॅम्पियन्स ट्रॉफीत आज ऑस्ट्रेलियाविरुद्ध सेमीफायनलची लढत. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया दुपारी अडीच वाजता हा सामना सुरू होणार. राज्यात अकराशे एकोणीस शेतकऱ्यांना सलोखा योजनेचा लाभ. जमिनींची मालकी अदलाबदल करताना दहा कोटींच्या मुद्रांक शुल्काची बचत. त्यामुळे अनेक ठिकाणी ही नोंदणी झालेली आहे. मुंडे कोकाटेंच्या राजीनाम्यावर विरोधक ठाम. दबावासाठी विरोधकांची मोठी रणनीती. आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा थोड्याच वेळात देवेंद्र फडणवीस यांच्याकडे येणार. साखर उत्पादनात चौतीस पॉईंट पंच्याहत्तर लाख टनांची घट. फेब्रुवारी अखेरचा आकडा. देशातील एकशे शहाऐंशी कारखान्यांचा गाळप हंगाम बंद. ऊसाचे क्षेत्र वाढवण्याची गरज असल्याचं मत. भारतात महिला कर्जदारांमध्ये बेचाळीस टक्के वाढ. महिला आर्थिक सक्षमीकरणाकडे वाटचाल. महाराष्ट्र देशात चौथ्या क्रमांकावर. महानगराबाहेरील भागात अधिक जागरूकतेची गरज. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतविषयक झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.